तंत्र प्रदर्शनात सदतीस संस्थेची अठ्ठ्याऐंशी प्रकल्प राज्यस्तरीय तीन प्रवर्गातून निवडले. Solar base wireless station, baby culottes, hot and cooled water dispenser बाजी. सातपूर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आयोजित तंत्र प्रदर्शनात सदतीस संस्थांनी सहभागी होत अठ्ठ्याऐंशी प्रकल्प सादर केले. त्या तीन प्रवर्गामध्ये हे प्रकल्प विभागण्यात आले होते. यातील तीनही प्रवाहातून प्रत्येकी तीन अशा एकूण नऊ प्रकल्पांची निवड राज्यस्तरीय तंत्र शिक्षणात झाली आहे. I T आयमधील प्रशिक्षणार्थ्यांमध्ये कौशल्य वृद्धिंगत व्हावं या उद्दिष्टाने यासाठी संस्थेच्या अठ्ठ्याऐंशी प्रकल्पाचे चारशे चाळीस विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलं. त्यात इंजिनिअरिंग व नॉन इंजिनिअरिंग व्यवसायातील नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट सादर केले. Engineering trade group non machine गटामध्ये प्रथम क्रमांक प्रावीण्य I T I Gangapur road, Nashik, solar base wireless charging station सादरीकरण. इंजिनिअरिंग ट्रेड ग्रुपमध्ये प्रथम विजेता मशीन गटात दिंडोरी सरकारी I T I विद्यार्थ्यांनी hot and cooled water dispenser. Non engineering trade group प्रथम क्रमांक वेस्टर्न डिझाईन प्रकल्पात I T I Trimbakeshwar यांनी मिळवला. इलेक्ट्रिकल प्रोजेक्टसाठी गटनिर्देशक एस के चौधरी, निर्देशक सचिन मोरे, श्रीमती प्रभावती बोरसे, सोपान मते यांनी मेकॅनिकल प्रोजेक्टसाठी तुषार खालकर, प्रशांत गांगुर्डे, ज्ञानेश्वर संधान, तुषार डावकर यांनी मार्गदर्शन केलं. मराठा विद्या प्रसारक समाजाच्या वतीनं अभिनंदन केलं व राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. त्याप्रसंगी सरचिटणीस श्री डॉक्टर ॲडव्होकेट नितीन ठाकरे, अध्यक्ष श्री सुनील ढिकले, उपाध्यक्ष श्री विश्वास बापू मोरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपसभापती श्री देवराम मोगल, चिटणीस श्री दिलीप दळवी, शिक्षणाधिकारी डॉक्टर श्री विलास देशमुख, प्राचार्य श्री संजय बोरस्ते, उपप्राचार्य श्री के के जाधव, गटनिर्देशक श्री सोनवणे, बाळासाहेब टल्ले, ढोकरे, वाकचौरे, कैलास बोरस्ते, गडाख उगले उपस्थित होते.
विद्या प्रसारक संस्थेच्या वतीनं जे आमचं नाशिकचं औद्योगिक प्रशिक्षण केंद्र आहे, त्याच्या माध्यमातून आमचे विद्यार्थी आणि सर्व शिक्षकांनी मिळून दोन मॉडेल्स त्या ठिकाणी तयार केलेले. त्याच्यामध्ये आज आपण बघतो की इलेक्ट्रिक व्हेकल याचा पर्याय लोकांपुढे अतिशय चांगला आहे, परंतु इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल जी व्हेकल आहे, ती व्हेकलची बॅटरी डिस्चार्ज झाल्यानंतर पुढे काय करायचा हा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळं प्रवासामध्ये खंड पडू शकतो. परंतु असं काही एक डिव्हाइस या I T आयच्या माध्यमातून तयार केलं गेलेलं आहे की ते डिव्हायसेस आपल्या मेन रोडपासून जर एक सबवे केला आणि त्या बाजूला ते जर डिव्हायसेस बसवले, तर ती गाडी त्याच्या जवळून जेव्हा पास होईल तेव्हा ती आपोआप त्या ठिकाणी बॅटरी त्यांची चार्ज होईल आणि कुठल्या प्रकारे प्रवासामध्ये न थांबता त्यांची गाडी ही फुल चार्ज झाल्यानंतर पुढचा प्रवास हा त्यांना सुरळीतपणे करता येऊ शकतं. हे जे काही आपण मॉडेल त्या ठिकाणी तयार केलेलं आहे, त्या मॉडेलच्या साठी जिल्हा स्तरावरती त्यांना प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे आणि आता मुंबईला जी राज्यस्तरीय स्पर्धा होते आहे त्याच्यामध्ये या मॉडेलचं सिलेक्शन झालेलं आहे आणि माझी खात्री आहे की त्या ठिकाणी त्या मॉडेलला त्या ठिकाणी प्रथम पारितोषिक मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरा एक प्रयोग आमच्या इथे केलेला आहे या I T आयच्या माध्यमातून. आपल्या ज्या काही कार सध्या चालू आहेत डिझेल आणि पेट्रोलवरती, त्याच्यामुळे बऱ्यापैकी प्रदूषण हे होत असतं. त्याच्यामुळे एक हायड्रोजनचा इंधन म्हणून वापर करावा का असे प्रयोग जगभरामध्ये चालू आहेत. तर ज्या वेळेला हायड्रोजन अवेलेबल असेल तेव्हा हायड्रोजनवरती ती कार चालेल आणि त्याच्यानंतर पेट्रोल किंवा डिझेलवरती ती कार चालू शकेल. अशा प्रकारचा हायब्रिड मॉडेल हे I T आयच्या या प्राध्यापकांनी आणि विद्यार्थ्यांनी तयार केलेलं आहे. असे दोन्ही जे मॉडेल्स आहेत ते अतिशय स्तुत्य आहेत आणि मी या निमित्तानं या सर्व प्राध्यापकांचं आणि शिक सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन.
प्रतिनिधी प्रवीण नटवणे, K V R news चोवीस तास.